मोठ्या सभेला मोठ्या विजयामध्ये परिवर्तित करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शहादा येथे भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. विविध विकास कामे ही राज्यात आणि देशात भाजपचे सरकारच्या माध्यमातून होत आहेत. या निवडणुकीत जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. शहादा येथील जनता चौकात नगरपालिका निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ झालेल्या जाहीर सभा घेण्यात आली. यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी नगरपालिकेची सत्ता ही खुर्च्या तोडण्यासाठी नको तर विकास कामांसाठी आमच्या हातात द्या असे आवाहन केले. या चौकात झालेल्या जाहीर सभेत मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते. या मोठ्या सभेचे रूपांतर मोठ्या विजयात करावे असे आवाहन देखील त्यांनी केले. या सभेत मंत्री जयकुमार रावल, आमदार राजेश पाडवी, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, सातपुडा साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दीपक पाटील, शहादा नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंद पाटील, नंदुरबार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी, तळोदा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी, नवापूर नगराध्यक्षाचे उमेदवार डॉक्टर अभिलाषा चिन्मय वसावे पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली तर आपले आमदार आहेत, मंत्री आहेत आणि मी आहे, पूर्ण ताकदीने तुमच्या शहराच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचं परिवर्तन होत आहे, देशामधली शहरं बदलत आहेत. मोदीजींनी पहिल्यांदा ही भूमिका मांडली की आमच्या शहरांचाही विकास झाला पाहिजे. गावांचा विकास तर महत्वाचा आहेच, पण आमची शहरं बकाल आहेत. शहरांमध्ये त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, कचऱ्याचा निचरा असेल, गटारीची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी रोजगाराची समस्या असेल, वेगवेगळ्या प्रकारे आरोग्याची सेवा असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, निवाऱ्याची व्यवस्था असेल, अशा सगळ्या गोष्टी या शहरामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा माननीय मोदीजींनी शहरांच्या विविध योजनांकरता उपलब्ध करून दिला. छोट्यातल्या छोट्या शहरात चांगलं रस्ते, चांगल्या गटारी, पिण्याच्या पाण्याची योजना, गरिबांकरता घरं, झोपडपट्टीवासियांकरता मालकी हक्काचे पट्टे, या सगळ्या गोष्टी या मोदीजींच्या योजनेतनं आज देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये होत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रातले हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रातल्या चारशे शहरांमध्ये राहतात. अर्धी लोकसंख्या ही केवळ या ठिकाणी शहादा सारख्या चारशे शहरांमध्ये राहते. या चारशे शहरांमध्ये जर लोकांचा जीवनमान आपण उंच केलं, लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या सोयी दिल्या तर अर्धा महाराष्ट्र आपण बदलू शकतो आणि लोकांचं जीवन देखील आपण बदलू शकतो. आणि म्हणूनच आमचा प्रयत्न हा आहे, आम्हाला नगरपालिकेची सत्ता गाजवण्याकरता नको आहे, आम्हाला केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको आहे, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहर विकासाच्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत. एक ब्ल्यूप्रिंट आमच्याकडे आहे, शहर कशी बदलू शकतात, शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाला विकास कसा आपण देऊ शकतो, त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवू शकतो, अशा पद्धतीची एक पूर्ण योजना आम्ही तयार केलेली आहे. आणि आपल्याला आज मोदीजींचं सरकार असेल किंवा वेगवेगळ्या एजन्सीज असतील या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील प्राप्त होतोय. मी खरं म्हणजे आपले आमदार राजेश पाडवी यांचे अभिनंदन करेन की राजेशजींनी सातत्याने योजनांचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आज दोनशे तेरा कोटी रुपयाची भुयारी गटार योजना ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. राजेशजी, तुम्ही चिंता करू नका, मुख्यमंत्री या ठिकाणून सांगून जातो आहे, ही तुमची भुयारी गटाराची योजना मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल. आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या मदतीनं तुमची एकोणऐंशी कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा योजना आहे, ती ही अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला ही पूर्ण निधी हा उपलब्ध करून देण्यात येईल. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की विशेषतः अतिक्रमित जी लोक आहेत यांचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. घरं आहेत पण पट्ट्यावर अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी आहेत, पट्टे मिळू शकत नाही. काही ठिकाणी लोक राहत आहेत, घरकुलाची योजना आहे पण पट्टा नसल्यामुळे घरकुलं मिळू शकत नाही. मला सांगताना आनंद वाटतो, <clears throat> नुकताच आपल्या सरकारने एक शासन निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आपण सगळ्या अतिक्रमणधारी ज्यांची घरं आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे ही आता अतिक्रमण आपण नियमित करू आणि ज्यांची अतिक्रमण नियमित होतील त्यांचं घर जर कच्चं असेल तर त्यांना पक्क घर बांधण्याकरता देखील अडीच लाख रुपये निधी हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी देणार देणार आहे.